हा सगळा घोटाळा मला निस्तरलाच पाहिजे. आणि ही काय भानगड आहे हे शोधून काढलंच पाहिजे मला.
अहो की नाही?
तू थांब, घाबरू नकोस, मी सगळं काही ठीक करते. हा साम्या, उठा आता, उठा. तुला काय नको लावते? हा सगळा घोटाळा निस्तरायचा आहे मला.
आम्ही कुठे आहोत?
स्वतःच्याच घरात आहात आणि मीच समोर उभी आहे तुमच्या.
अरे बापरे.
तुला सहन नाही व्हायचं, तू आज जा बरं बाळ विद्युत.
पण मी कशाला आत जाऊ?
तू गप्पा बस, तुला कोणी विचारलंय?
आ? अहो पण
आणि विद्युत, मला हे सांग, तुझ्या नावानं हे दोघं शंख का करीत होते?
माझ्या नावाने नव्हे हो.
अप्पा,
काय रे?
चला परत बेशुद्ध पडूया आपण.
पळूया चला.
काही कोणी बेशुद्ध पडायला नको. उठ उठ, बेशुद्ध पडायला स्वतःला काय प्लेगचे उंदीर समजतो?
अगं शांता, आपल्या त्या लग्नाचं सेलिब्रेशन अर्धवटच राहिलं. तर मग अशी मी काय म्हणत होतो?
काही म्हणू नका, फालतू बडबड बंद करा. काही वाढदिवस नको आणि पुण्यतिथी नको. आधी मला सगळा घोटाळा निस्तरू दे.
अगं, घोटाळा बिटाळा काही नाही आई, त्याचं की नाही.
श्याम्या, तू विचारल्यावर प्रश्नांची नंतर उत्तर दे.
हा.
काय हो, हिला पाहिल्याबरोबर तुम्ही एकदम खाली येऊन बेशुद्ध कसे काय पडलात?
अगं ते पण काय ते माहिती का?
गप्पा गप्पा पप्पा काय करताय? नीट प्रश्नांची उत्तरं द्या आधी.
हा श्याम.
ठीक आहे, मी बघतो आता काय करायचं. हा, काय हवं आई तुला?
ही ही मुलगी कोण आहे?
तर ती, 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 ती होय, ती अगं आपली ही, अगं ही आपली माया साने. मगाशी आप्पा पण खाली उडी मारलेली, बेशुद्ध पडले, तीच ती.
अरे राम.
काय? मी मी मायाचा ने? मवाली बाईचं पेपरला नाव आलंय ती मी मायाचा ने? छान उपाय करतो का लोट्या.
श्याम
थांबव बाबा हे सगळे, श्याम थांबव. हा अजून काय घोटाळा करून ठेवलाय?
का खरं ते बाहेर आलं की घोटाळा होतो होय प्रिय व्यंकू.
माझं ऐकता का जरा बाई? त्याचं काय झालं?
तू गप.
अगं पण आई, ही जरी माया साने असली ना तरी.
मला मला मायाचा नाही म्हणतोस तू धोट्या?
ए, काय तू काय नाही?
मला मायाचा नाही म्हणतोय.
ए गप, शांत व्हा सगळे. मला आधी माझं काम करू दे. पोरी तू आज जा,
अहो पण हा
आज जा. मराठी सांगितलेलं समजत नाही का? कानाखाली जाळ काढू एक तुझ्या. जा आधी आतमध्ये. हीच ती सटवाई होय. चांगली तरुण दिसते की मुरळी. काय पाहिलंस का या म्हाताऱ्यात?
अरे शांता, आधी ऐकून तर घे. काय घोटाळा येतो?
तुम्ही गप्पा बसा. आधी या मेलीच्या झिंग्या जाऊन हिला घराच्या बाहेर काढते आणि मग तुमचं काय ते ऐकते.
अहो बाई, तुम्ही श्यामची आई असलात तरी घरच्या
शाबाश.
माझ्या पुढे शहाणपणा दाखवायचं काही कारण नाही हं? वाटेल ते कोणाला बोलताय, कोण ऐकून घेईल? काही आलं नाही माझा या घरात यायला.
हा काय म्हणतेस?
अगं आई ती
जरा बरा मुखडा मिळाला तर दुसऱ्याच्या संसारावर निकाळे होते सोय गायदासनी.
आई
चल आधी या घराच्या बाहेर हो माझ्या,
काय हो, कुणाच्या संसारावर निखारे ठेवले मी? द्या ना, द्या उत्तर.
बाहेर हो माझ्या आधी घराच्या बाहेर हो.
जात नाही, जात नाही. आधी मला सांगा कुणाच्या संसारावर निखारे ठेवले मी? तोपर्यंत जात नाही बाहेर.
श्याम्या तू काय डोंबाऱ्याचा खेळ बघत उभा राहिलाय? ने आधी हिला घराच्या बाहेर, झिंज्या धरून घराच्या बाहेर काढ. माझ्या नजरेसमोर सुद्धा नकोय ती.
मी काढू का तिला घराच्या बाहेर?
काही नको, गप्पा बसा जागेवर. तुम्हाला तेवढाच लुबडेपणा करायचा चान्स हवाय.
आई मी
मी काय सांगितलं ते ऐकलं नाहीस?
बर बाबा, चल चल आधी घराच्या बाहेर चल बाहेर, नाही सगळं समजून चल.
माझ्या हक्काला हात देखील लावू नकोस तू धोट्या.
ए, मी येतो तुझ्या मदतीला, थांब.
काही नाही, गरज नाहीये. तुम्ही आधी वरती चला. चला म्हणते ना, जाम पाहिजे काय करायचं ते. तुम्ही काही तिच्या मदतीला जायची गरज नाहीये. आधी तुम्हाला ती वरती नेऊन बसवते. त्याशिवाय काय तुमचा लुबड्यापणा संपायचा नाही. तरुण पोरी पाहिजेत का या वयात?
अगं पण
अगं नाही नाही उगा नाही. चला आधी वरती. ज्ञानेश्वरी काढून देते ती वाचत नीट गप्प गडा. काम्या, तू पोस्टाच्या पेटीसारखा आवाज उभा काय राहिलाय? सांगितलेलं काम करा आधी. चला आधी वरती.
ज्ञानेश्वरी.
असा अपमान करायचा होतोय माझा. बरं झालं वेळीच सावध झाले मी, नाही तर माझ्या आयुष्याचा फार विचका करून टाकला असतास तू धोट्या. अरे रे, मी दगडावर का नाही प्रेम केलं?
कारण माझ्यावर केलंस.
एवढा विश्वासघात झालाय माझा.
अगं पण विद्युत, तू जरा ऐकून घेशील का माझं?
काही सांगू नकोस. आधी त्या नटवीच्या गळ्यात पडला होतास ना?
अगं तो गैरसमज होता.
गैरसमज? मग तिच्या मिठीत कोण होतं? मी होते की तो जन्मदाता होता?
अगं तो एक तो प्लॅन प्लॅनचा भाग होता.
प्लॅन? एका पोरीला लग्नाची वचनं द्यायची आणि दुसऱ्या दुसरीकडे घरात बसून दिवसा ढवळ्या दुसऱ्या मुलीचे मुके घ्यायचे, हा तुझा प्लॅन काय रे काझी?
आता कसं समजावून सांगू तुला?
काही सांगू नकोस. आणि त्या घाणेरड्या बाईच्या नावानं मला हाक मारतोस या चोरटीच्या?
अगं तेच तुला मगापासून सांग सांगतो, तू जरा ऐकून तर घे.
काही ऐकायचं नाही राहिलं बरं का शामराव? कुठं आता आमच्या आयुष्यातून? ती मारकी म्हैस सांगते आणि हा बैल निघालाय मला घराच्या बाहेर काढायला.
मी काढले का बाहेर?
अरे राहते कोण तुझ्या घरात? माझ्या बापाचे छप्पन बंगले, ते माझ्या स्वतःच्या मालकीचे. बाप बापासारखे नाही बाप कमाईचे.
मी तुझ्या आता पाय धरू का?
नको नको, देवगी सुद्धा तुझी लायकी नाही.
आता जर तू ऐकलं नाहीस तर जीव देईन. हा बघ निघालोच मी.
थांबा थांबा, एवढं पाप आमच्या डोक्यावर ठेवून मरू नका. काय सांगायचं ते सांगा आणि मग मरा.
हा मग चल, आपण आधी बागेत जाऊ. तिथे आपण तुला सगळ्या गोष्टी समजून सांगतो मी. ती ऐक तुला सोडून जायचं असेल मला तर खुशाल जाऊ शकतेस, मग मी जीव द्यायला मोकळा.
आणि मला फार वेळ नाहीये बरं का.
मी संक्षिप्त करून सांगतो.
बरं.
चल बघू आधी मग, चल.
<laughs>
आला सोडून त्या सटवीला.
हा, आणखीन कोण एखादी सटवी येणार येणार होती का?
कोण तुम्ही?
हो मी. पण तुम्ही कोणाची वाट बघताय?
श्याम्याची.
का बरं?
तो एका बाईला पोरीला बाहेर काढायला गेलाय. कुठे उलटलाय कुणास ठाऊक.
असं असं काहीतरी वेगळं दिसतंय.
खूपच वेगळा आहे,
काय म्हणालीस?
खूप वेगळा आहे म्हणाले. मला तर आता त्याची काळजीच वाटायला लागली. वाईट पोरती ती, काय दुखापत देखील करायची त्याला.
तू माझ्याशी काही बोललीस का?
नाही नाही, मारुती स्तोत्र म्हणते.
म्हण म्हण, अगदी पूर्ण म्हण. आज काहीतरी शनिवारच आहे, एकवीस वेळा म्हण, कारण तोपर्यंत काही श्याम्या येत नाही.
म्हणजे
अगं तो तरुण पोरगा अशा कामात गुंतल्यावर असा कसा लवकर परत येईल?
तुम्ही काय म्हणताय काय? मला तर आता काहीच समजत नाहीये.
आपले शामराव धोटे आहेत ना, त्याच्या लग्नाचं बघा आता काहीतरी. कारण असं, एका सुंदर तरुणीला घेऊन ते आपल्या बागेत काहीतरी गुलुगुलू गुलुगुलू काहीतरी बोलताय. मला काही नीट ऐकायला आलं नाही, पण माझ्या कल्पनेप्रमाणे प्रेम वगैरे काही ते ते काहीतरी चालू आहे.
काय श्याम्या पण आत्ता अंड्या मेल्याला धरू.
हे बघ, मी जरा वर बसतो. तुझं काम झालं की मला एक कप चहा दे.
हो इथे येते. हा, माझा इथे जीव चाललाय तो पूर्ण गेला की देते चांगला चहा गरगरीत गरम करून. हा मेला श्याम्या कुठे उलटलाय बघू देते आधी.
अ, दुसरं कोण? मीच.
तुम्ही होय? मला सोडा, मला माझ्या घरी जाऊ द्या.
<laughs> हे आप्पासाहेब धोट्याच्या नजरेला दगा देऊन जाणारा चोर आणि जन्माशाहीचा आहे.
चोर? कुणाला म्हणताय तुम्ही चोर?
मायादेवी ही नजर फार सरळ येते. आधी बॅग घेऊन आत व्हा.
म्हणजे तुम्ही काय ठरवलंय काय?
आत व्हा म्हणजे आत व्हा. अरे ती बॅगही आतच ठेवा.
अहो पण
आत व्हा, हा माझा हुकूम आहे.
अरे श्याम्या, काय चाललंय हे तुझं?
अगं सोड ना, सोड ना.
हा? तुला तिला सोडायला तर काय सांगितली होती?
ए, जा.
काय चाललंय या बागेत?
अगं झाला का तमाशा पुरे नाही का झाला? ती बाई आल्यावर काय होईल माहितीये का तुला? चल चल लवकर आत जा.
चल आधी आतमध्ये.
अगं आई सोड ना, अगं सोड.
अहो अहो,
काय
हा?
मी काय पाहू?
अहो तुम्हाला मी वरती बसून आले होते ना, तुम्ही हातच्या पलीकडून कसे आलात? या घराचा काय पागलखाना झालाय की काय?
अगं ते सोड, आज मी काय बघू तुझी इच्छा आहे?
या तुमच्या दिव्य कार्ट्याचे प्रताप जन्माला घातलं ना, हे पाप फेडतायत चांगले.
अगं पण आई सोड ना.
गप रे नतद्रष्टा, कुळ बुडव्या, का का माझ्या पोटी जन्माला आलास?
अगं एव शांता, मी मी
हो हो तुम्ही, तुमच्यामुळेच हे दिव्य कार्ट जन्माला आलंय.
त्याचा हात तरी सोड, तुटून हातात येईल तुझ्या.
अ पा ना.
आणि आता तू देखील या पोरीचा हात सोडशील. अगदी नजरेला असं वागायचं आणि मग बोंबा मारायच्या.
हो तुम्ही शिकवा त्यांना, म्हणे नजरेला येईल असं वागायचं. बागेत बसून हा कार्टा काय करत होता?
काय काय करत होता, काय करत होता?
काय ती उत्सुकता, भोकरे डोळे करून मला विचारतायत काय करत होता म्हणून. निर्लज्ज मेले, बाप तसा बेटा, दोघाही मेले सारखेच. माझ्या मेलीचा कुठला तरी पाप भोवतय. विष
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 दोन बाटले.
हो, विष आणून द्या मला, म्हणजे तरी सुटेन मी. आता नाही पावत हे मला.
ऐक, ऐक.
बाई ऐकता का जरा? तू गप.
अहो असल्या अडचणीच्या वेळी बॅनर्स कसले पाळताय?
अरे मी कुठे काय पळतोय?
मग कोण
मी मीच तो.
हा ठीक आहे, ताट व्हा. काय काम करणार?
मी इथे एका विशिष्ट चौकशीचं कर्तव्य बजावायला आलो आहे.
बजावा?
बजावा.
मला जर इथे कोणाच्या रडण्या भेकण्याचा त्रास होणार मला जर इथे कोणाच्या रडण्या भेकण्याचा त्रास होणार नसेल तर ते मला बजावायला सोपं जाईल. हे थांबवण्याची कारवाई कोणालाच नाही का?
नाही.
नाही,
मग मला माझे अधिकार वापरलेच पाहिजेत.
वापरा.
ए गप गप. Thank you.
आम्ही पण आपले
Thank you.
असो, मी इथे एका विशिष्ट चौकशीचं कर्तव्य बजावला आलो आहे. अहो हा काय हा विचारा ना कसलं कर्तव्य?
हे पहा, तुम्ही प्रथम मला हे सांगा, तुम्ही पोलीस इन्स्पेक्टर आहात की सॅनिटरी इन्स्पेक्टर?
काय
नाही, मध्ये एका नाटकामध्ये असा प्रॉब्लेम झाला होता हो, म्हणून आपलं विचारलं.
नाही नाही, मी
म्हणजे आम्ही तुम्हाला भियायचं की नाही हे अजून ठरवायचंय आम्हाला.
असं मी पोलीस इन्स्पेक्टरच आहे. हे पहा माझं कार्ड.
दाखवा.
पण काय हो, दिसतोय ना तसा?
बघताय पण दाखवा.
नाही, मगाशी एकानं दोन एरोडची तिकीटं मागितली म्हणून म्हटलं. पण तुमचा विश्वास बसत नसेल तर हे पहा माझं कार्ड.
वरच्या खिशात असेल हो.
थांबा तर,
पाचशे असेल, पाचशे
पाठी खिशात पाहिजे.
एवढेच किती असतात. राहू दे हो.
अहो राहू दे राहू दे राहू दे, त्याशिवाय आम्ही सुद्धा तुम्हाला घाबरू.
पण कार्ड गेलं कुठं?
अहो खरंच राहू दे.
अहो राहू दे हो, अशा छोट्या मोठ्या चोऱ्या व्हायच्या. हो, पण तुमचं कर्तव्य काय ते नाही सांगितलं.
तर एक महाडाकू बाई
हा
सध्या गावात धुमाकूळ घालतीये. कोणत्या ना कोणत्या रूपानं
फाटले
काही ना काही काम काढून ती घरात प्रवेश मिळवते आणि संधी सापडताच घरातले दागिने रोकड घेऊन ती पसार होते. ही बातमी आपण सर्वजण सुशिक्षित असल्या कारणाने पेपरात वाचली नसेलच.
नाही नाही, वाचले वाचले वाचले.
वाचले वाचले वाचले, अरे ती पेपरावर वाचले.
तर अशी ही उपरी निर्दिष्ट बाई.
तुम्ही काय मराठीचे प्राध्यापक होतात काय?
गप्पा बसाव, त्यापेक्षा गंभीर चाललंय इथे. हा, तर कुठे होतो मी?
त्या उपनिर्दिष्ट बाईजवळ.
हा, तर अशी ही बाई या बंगल्यात घुसल्याचा संशय आम्हाला काही जणांनी बोलून दाखवला आणि त्याच संदर्भात चौकशी करण्यासाठी मी इथे आलो आहे. आणि त्या बाईचं नाव आहे माया साने.
हो हो, आहे आहे, पकडा तिला, पकडा पकडा तिला.
हो आहे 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 माया साने, आहे आहे आहे.
सायलेन्स.
हे सारखं साहित्य घेतली.
कमाल आहे. अशी ही माया साने नावाची बाई घरात असताना, म्हणजे एक जिवंत धोका घरात असताना आणि तो सर्वांना माहिती असताना देखील तुम्ही याची खबर पोलिसात दिली नाही? वंडरफुल, आश्चर्य आहे.
इन्स्पेक्टर, आपण आश्चर्य वगैरे आपण नंतर हे करू. मला प्रथम तुम्ही हे सांगा, तुम्ही त्या बाईला पकडणार आहात की त्या फाटलेल्या बुटावर अजून काठीवर थापणार आहात?
असेल असेल आमचा बूट फाटका.
रागावू नका हो. तिला पकडण्याविषयी
पकडायला काय झक मारायला आलो इथे? चला दाखवा ती बाई कुठं आहे.
काय काढताय? अरे बाप रे, रिव्हॉल्वर.
रिव्हॉल्वर म्हणतात त्याला, रिव्हॉल्वर.
तेच ते हो.
लहान मुलांच्या खेळण्याची गोष्ट नाहीये ती. दाखवा ती बाई कुठं आहे.
अहो हीच ती, हीच ती सटवी. माझ्या घरादारावर संसारावर निखारे ओतले, वाटोळा केलाय मेलीनं. झिंजा उठून हातात द्यायच्या.
सॉरी सॉरी सॉरी, ते काय आमच्या अधिकारात बसत नाही. कोण ही काय?
ही हीच ती.
ना ना बोल काहीतरी, नाही तर अख्खा जन्म विदूर म्हणून काढायला लागेल.
अ काय झालं? नाही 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 नाही, ही नाही,
नाही, ही नाही, ही नाही,
ही नाही?
नाही,
नक्की नाही.
मग ही कोण?
ही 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 विद्युत विद्युत विद्युत.
ही विद्युत.
नाही इन्स्पेक्टर, या सटवीला वाचवायसाठी हे दोघे खोटं बोलतायत तुमच्याशी. तुमच्या तुमची सरळ ते तुमचा टायगर का काय ते?
Trigger trigger.
हा तेच ते बाबा आणि उडवा गोळी. हिला वाचवण्यासाठी हे लोचट खोटं बोलतायत तुमच्याशी. हीच माया साने. विद्युत तर बिचारी इकडे उभी आहे.
हम्म,
हम्म.
नाही नाही, मी विद्युत नाही, मी विद्युत नाही,
काय?
अच्छा, तुम्ही विद्युत नाही तर मग तुम्ही कोण?
हीच हीच ती हीच ती माया साने.
अच्छा, तो आप है माया साने.
अरे देवा, काय हे वाढून ठेवलंय माझ्या पुढे. काय ग देवा, खरंच.
मी माया साने नाही, मी माया साने नाही.
यायला
इन्स्पेक्टर, ही खोटं बोलते. हीच माया साने आहे.
अगं या मुलीला मी घरात की का ठेवून घेतलं?
हीच हीच
Silence,
माया झाले.
बरोबर आहे.
silence. Thank you.
आपण पण आम्ही आमची thank you. बोल, तू माया साने नाहीस? बोल, तू माया नाहीस?
आहे.
हा हा, बघा, घ्या, पकडा हिला.
शाबाश.
हिच्या तोंडाने ना कबूल करून घेतलं ही माया आहे म्हणून.
अहो पण तुमचं काम जरासं तर बाजूला व्हा की आता.
अरे सोडला, आधीच सोडला, माहिती नाही.
बाजूला व्हा म्हटलं.
तर चला मिस माया साने.
मी मायाच, पण माया साने नाही, माया सोनी.
काय?
होय, मी माया साने नाही, माया सोनी. युथ क्लबची मेंबर. बाबासाहेब धोटे तिथलेच मेंबर.
हम्म.
त्यांनी मला रिक्वेस्ट केली, अमुक अमुक दिवशी आमच्या घरी ये, माया साने बनून राहा काही दिवस. मी मला पण सायकोलॉजीचा अभ्यास करायचा होता. मी पण गंमत म्हणून होकार दिला. मला काय माहीत पुढे असं वाढून ठेवलंय हे.
I C, म्हणजे तुम्ही माया साने नाही तर?
नाही,
<laughs> चला मिस माया साने.
हा.
परमेश्वरा, काय रे वाढलंय?
अहो ती अहो ती नाही, ती तर नक्कीच नाही.
कशावरून?
कारण ह्याच मुलीशी माझं तीस वर्षापूर्वी लग्न झालंय. त्यावेळेस हिचं नाव शांता तोफखाने होतं, ते आता शांता धोटे झालंय. हा, आता तुम्हाला अटक करायची असेल तर करा, आमचा काही इलाज नाही बा. आणि कायद्यामुळे आपण काय बोलणार? आणि सरकारी कामात तर आपण अजिबात अडथळा आणणार नाही. हा, पण ती माया साने नाही एवढं मात्र नक्की.
मी कशाला अटक करू? पोलीस चौकी म्हणजे काय तुम्हाला पांजरापोळ वाटलंय? पण हीच तुमची बायको आहे याला पुरावा काय?
हा काय आला ना?
येस, अगदी I witness.
हे आईला, मग ही माया साने आहे तरी कुठे आहे घरात? ही नाही, ती नाही आणि ती तर नाहीच नाही. फुक्कट हेलपाट असाला. हे धर रे जरा, धरून धरून हात अवघडला माझा. अंथरुणाच्या घड्या घालता येत नाही तिथे.
खरं दिसतंय.
काय करायचं आता या माया सानेचं?
माझी काही मदत होईल का?
आता मध्ये कशाला बोललास रे?
मी नाही बोललो, हे आमचे बाबासाहेब.
मग
काय
अरे आजोबा आहे तुझा.
हेच बाबासाहेब धोटे, विचारा त्यांना आता.
काय विचारताय मला? आणि श्याम्या, हे तुझ्या हातात काय पिस्तूल का?
हो.
ठेवून दे बाबा, लहान मुलांनी अशा गोष्टी हाताळू नये.
अरे विसरलोच, आण इकडे.
आणि दिलीत कशाला?
काय विचारताय मला?
आजोबा, तुम्ही ह्या पोरीला या घरात यायला सांगितलं हे खरं आहे का?
हो, मीच सांगितलं. त्या दिवशी या दिवट्यानं काहीतरी प्लॅन करताना मी ऐकलं आणि ठरवलं गंमत करायची.
हा,
त्या त्याप्रमाणे या आमच्या क्लबातल्या माया सोनीला सांगितलं.
बाबासाहेब काय म्हणालात तुम्ही? तुम्ही ऐकलं? अहो, तुम्हाला ऐकायला कधीपासून यायला लागलं?
एक वर्ष झालं
काय
आमच्या युथ क्लबच्या एका डॉक्टरनं माझं ऑपरेशन केलं. या ट्रिपच्या निमित्ताने गेलो होतो ना, ट्रिपच्या निमित्ताने बाहेर गेलो आणि खणखणीत बरा होऊन परत आलो.
हा
त्याला प्रयोग करायचा होता, म्हटलं कर माझ्या कानावर.
पण आम्हाला सांगितलं नाही.
हा
वा, तुम्हाला सांगितलं असतं तर गेल्या वर्षभर ही काय तुमची पळापळी चालली ती मला ऐकता कशी आली असती?
नाही मरू द्या तुमचं. आजोबा, मला एक सांगा, यांच्यात कोणी मायासाने नाहीये खरं का?
नाही नाही, यांच्यात कोणी माया साने नाही हे नक्की.
यायला म्हणजे फुकटच खबर मिळाली म्हणायची. बोंबला. आता ही माया साने कुठे शोधायची?
थांबा इन्स्पेक्टर, एक तुम्हाला गोष्ट सांगायची.
आता आणि काय सांगताय?
अहो गेले चार पाच दिवस माझ्या खोलीत एक तरुणी राहते. मला वाटलं असेल ही माया सोनी किंवा आमच्या या नातवानं आपल्या भावी पत्नीला आणून ठेवली असेल. मला अलीकडे अजिबात दिसत नाही. शिवाय त्या बाईचाही काही त्रास नाही. मागाशी मी वरती गेलो तेव्हा कॉटवर झोपलेली. जरा डोळे फाडून बघितले, निरखून पाहिलं, भलतीच कोणीतरी. जागी व्हायची वाट पाहिली पण नाही. शेवटी बाहेरून कुलूप घातलं आणि खाली आलो. ही किल्ली घ्या, तुमची मायासाने माझ्या खोलीत झोपले. चला मी आमच्या क्लबात जाऊन येतो.
आलेच.
म्हणजे ती सुंदर तरुणी माया साने
वरच्या खोलीत झोपले.
शांतपणे चला पकडून टाकावी. बरं आठवण झाली, टोपी द्यावं.
हो हो इन्स्पेक्टर, मग तुम्ही माया सानेला पकडायला आलात ना, मग माया सोनीला घेऊन कुठे निघाला?
हो.
हो ना, अरे तेही आमच्या डोळे देखत आल्यासारखी राहू दे होते चार दिवस.
कशाला तिथं काय लोणचं घालायचं? राहू द्या म्हणजे राहू द्या.
बरोबर आहे शांत तुझं. अगं वर झोपल्या माया सानेला पकडायला खरा पोलीस येईल.
काय
काय मग हा कोण आहे?
अरे हा पण आमच्या क्लब मधला मेंबरच आहे. तुमच्यासारखं याचाही लफडा आहे. त्याला घेऊन जाऊ दे माया सोनीला.
अगं शांता, हे बाबासाहेब आणि श्याम माझ्याबद्दल काय बोलतायत काय?
म्हणजे तुमच्या कानाला काय झालं आता?
दुसरं काय होणार, पिपाणी. मागाशी त्याच्या कानासमोर चंक केलास ना.
अगं आई ग,
कोण बाई म्हणालीस?
कोण नाही कोण नाही.
अरे वा, नेक्स्ट जनरेशन. थोडी ट्रायल घेऊया.
गणपती गणपती म्हण.
गणपती गणपती next generation. अप्पा तुम्ही जरा बसा.
हसा इकडे हसू.
अहो, हसा ना, बसा, हसा हसा.
आ बसतो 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 बसतो.